सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या सत्ताकाळात निवडणुकीतून आलेल्या निकालाविरोधात संपूर्ण राज्यासह देशात सुद्धा ईव्हीएम विरोधात आंदोलन छेडण्यात येत आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधात आंदोलन छेडण्यात आले. आजच्या लोकशाहीच्या युगामध्ये ईव्हीएमच्या माध्यमातून लागलेले निकाल हे खरोखर लोकशाहीला हरविणारे असल्याचे वास्तव्य जनसामान्यांनी अनुभवले आहे. तर याबाबत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाला प्रश्नावलीच सादर केली असल्याने यावेळी राज्यभरात विविध पक्षांच्या वतीने ईव्हीएम विरोधात आंदोलन छेडले जात आहे. आजच्या या आंदोलनामध्ये ॲडव्होकेट अनिल इखारे, अजय सुरवाडे, प्रवीण बोदडे, निलेश वानखडे, विकी इंगळे, रोशन इंगळे, रवी शेगोकार, आशिष शेगोकार, दादाराव अंभोरे, कैलास दाभाडे, धरमकुमार बागर, अंबादास रहाटे, प्रकाश तायडे, उदय सुरवाडे, अनमोल शेगोकार, विनोद सावेतकर, राजू शेगोकार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी आदींची उपस्थिती होती. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व ग्रामपंचायत स्तरावर बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणूक आयोगाने निवडणुका घ्याव्यात अशी या आंदोलनातून करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनाला स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
शेगाव तालुका, जिल्हा बुलढाणा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार पुऱ्या महाराष्ट्रभर ई व्ही एम हटाव या यासाठी जन आंदोलन मोठ्या प्रमाणात पुऱ्या महाराष्ट्रभर होत आहे. वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेमध्ये जे अनपेक्षित निकाल आले, त्या निकालावर खूप मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. निवडणूक नि- निवडणूक आयोगावर या ठिकाणी त्याच्या प्रक्रियेवर सुद्धा प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण झालेलं आहे. अशा प्रकारचे निकाल येणं हे लोकशाहीसाठी घातक आहे. ई व्ही एममध्ये खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड असल्यामुळे आणि मागील पंधरा वर्षापासून बाळासाहेब आंबेडकर सातत्याने सांगत आहे की ई व्ही एममध्ये फ्रॉड आहे. निवडणूक आयोग प्रक्रियेमध्ये सुद्धा कोण्या अं, प्रक्रियेसुद्धा निपक्षपातीपणे होत नसल्यामुळे या ठिकाणी पुऱ्या महाराष्ट्रभर जन आंदोलन करण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी अं, पवित्रा या ठिकाणी उचललेला आहे. माझी सर्व या ठिकाणी मतदारांना, नागरिकांना विनंती आहे की लोकशाही वाचवण्यासाठी आपला ई व्ही एम हटाव जन आंदोलन मोठ्या प्रमाणात सक्सेस करावं आणि या जन आंदोलनामध्ये आपण सहभागी सहभागी व्हावं. जय.